श्री गणेशाय नमः. समस्त सोनवणे परिवार व राऊत परिवारातर्फे आपणास आग्रहाचे निमंत्रण.
चिरंजीवनी सौभाग्यकांक्षिणी अर्चना श्री बाळाजी बगाजी सोनवणे यांची नात व श्री बाळू व प्रवीण रामभाऊ वैद्य यांची भाची सौ मीना व श्री साईनाथ बाळाजी सोनवणे, राहणार ममदापूर, तालुका येवला, जिल्हा नाशिक यांची ज्येष्ठ कन्या.
चिरंजीव सुनील श्री दगू पंजाबा राऊत यांचे नातू व श्री साईनाथ व अंबादास बाळाजी सोनवणे यांचे भाचे ग भा मंगल व कैलासवासी साहेबराव दगू राऊत यांचे द्वितीय चिरंजीव, राहणार चांदगाव, हल्ली मुक्काम पोस्ट अंदरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
यांचा शुभविवाह शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटे या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
हळदी समारंभ गुरुवार दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता विवाहस्थळी.
विवाहस्थळ ममदापूर, सोनवणे वस्ती, रेंडाळे ममदापूर रोड, तालुका येवला.
निमंत्रक सौ शोभाबाई व श्री अंबादास सोनवणे, सौ मीना व श्री साईनाथ सोनवणे, सौ सोनाली व श्री नवनाथ सोनवणे, चिरंजीव विशाल साईनाथ सोनवणे, चिरंजीव करण नवनाथ सोनवणे, समस्त सोनवणे परिवार.